लक्ष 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 लक्ष.
नाशिकच्या ITI सिग्नलजवळील आणि नाशिक मँचेस्टर बँकेच्या मुख्य कार्यालयासमोर रात्री लेट नाईट पार्ट्या व डिस्को बार आणि अनधिकृतपणे DJ, त्याचबरोबर नाशिकमध्ये रूमटॉप परवानगी नसताना देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाकावर टिचून बार चालू ठेवणारे हॉटेल औरा या ठिकाणी अक्षरशः नशेच्या आहारी जाऊन तरुण व तरुणी जोरदार फ्री स्टाईल हाणामारी करताना या व्हिडिओत दिसत आहे. याचबरोबर एखाद्याने यात आपला जीव देखील गमावला असता, अशा प्रकारे ही हाणामारी होत होती. आता यावर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब काय ॲक्शन घेतात हे पाहण्यासारखं ठरणार आहे. एकीकडे नाशिक ही कुंभनगरी आणि धार्मिक स्थळ म्हणून स्वतः मुख्यमंत्री बैठका घेत आहेत, परंतु सत्य काय हे समजून घेणं देखील गरजेचं आहे.
तुम्हाला कोणी मारहाण केली दादा एवढी?
तो सलमान खान होता.
आणि एवढं रक्त निघालं तुमचं?
हो.
आणि तुम्ही 112ला कधी कॉल केला होता?
मी जस्ट एक मिनिट, 112ला नव्हता, मी 100ला कॉल केलेला.
बरं.
1 वाजून 12 मिनिटाला.
अच्छा, आता किती वाजले?
1 वाजून 24 मिनिटं.
बर, वेळेत मदत मिळाली का तुम्हाला?
अजून तो जो पुढचा आहे तो तर भेटलाच नाही, ते पळून गेला.
एवढी मारहाण झाली तुम्हाला?
हो.
का बरं झाली? काय प्रकरण होतं नेमकं?
मला काहीच कळालं नाही.
उगाचच मारलं तुम्हाला?
हो.
कोणचं हॉटेल होतं?
हे ओरा.
बापरे. काय सांगाल तुम्ही माननीय गृहमंत्र्यांना आणि CP साहेबांना काय सांगाल?
हे अशा चोरी मारीचे धंदे चालले नाही पाहिजे.
तुमचं काही गायब झालं का याच्यामध्ये?
अजून तर मला काही जाणवलं नाही.
तुम्हाला भरपूर लागलेलं आहे पण.
हो.
म्हणजे अक्षरशः बघू शकता आपण कशा प्रकारे डोळ्याला मार लागलेला आहे.
माझ्या डोक्यामध्ये बाटली पण फोडली गेली. माझ्या डोक्यामध्ये काचा पण असते.
Crime bureau report, Laksh news, Nashik.